ठाणे जिल्ह्याच्या बेहरे_खडवली ग्रामपंचायत सरपंचपदी गीता कडव यांची बिनविरोध निवड. निवडणूक अधिकारी म्हणून पराग भोसले हे होते. निवडणूक प्रक्रियेला सदस्य प्रियंका भोईर, गीता कडव, प्रियंका राऊत, नितीन गोरे, अनिल बांगर, जगन कडव, नरेश कथोरे, दीपाली शेलार, चेतन शेलार, वनिता लांगे, शोभा चव्हाण, चतुरा गायकवाड, दर्शना जाधव, स्वाती शेलार इत्यादी 14 सदस्य उपस्थित होते. निवडणूक प्रक्रियेला ग्रामविस्तार अधिकारी बी. बी. पष्टे यांनी सहकार्य केले. नवनिर्वाचित सरपंच गीता कडव यांना शुभेच्छा देण्यासाठी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकचे उपाध्यक्ष अरुण पाटील, शिवसेना तालुका प्रमुख व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक वसंत लोणे, मंगेश शेलार, आदेश चौधरी, आप्पा पाटोळे, समीर शेलार, बाळू गोरे, दीपक भोईर, बाळा बोरसे, फळेगावचे माजी सरपंच राजेंद्र बांगर, संतोष शेलार, समाजसेवक अशोक रातांबे यांच्यासह भाजप शिवसेना युतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ग्रुप ग्रामपंचायत बेहरे हे बिनविरोध म्हणून ही गीता गजानन कडव यांची निवड झालेली आहे. या निवडी कार्यसम्राट जी किसनजी कथोरे व मार्गदर्शक वसंतजी लोणे व अरुणजी पाटील यांचा फार मोठा मोलात कामात वाटा आहे. तसेच आमचे सदस्य व इतर आमचे कार्यकर्ते यांनी खूप मेहनत घेतली व इथं एक प्रथमच एक इतिहास घडला की वालकास बेहरे याच्यात 50 वर्षानंतरच सरपंच पदाची मान भेटला. करू या सगळ्यांचे धन्यवाद.
तिथं बोला ना, 2 मिनिटं विकास, 2 मिनिटं बोला ना विकास.
सम्राट आमदार किसनजी कथोरे साहेब यांच्या आशीर्वादाने आज आमच्या ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी गीता गजानन कडव यांची बिनविरोध निवड झाली आणि आमचे प्रमुख मार्गदर्शक श्री अरुणजी पाटील साहेब, KDC bank उपाध्यक्ष, तसेच आमचे तालुका प्रमुख वसंतजी लोणे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज आमची निवडणूक पार पडलेली आहे. तसेच या निवडणुकीसाठी आमचे सहकारी सदस्य तसेच सदस्या यांचा खूप मोलाचा वाटा आहे आणि यांच्या सहकार्याने आज आम्ही या पदावरती आमच्या गीता गजाननताई बसलेले आहेत. तरी माझ्या सर्व सदस्यांच्या आणि माझ्या सर्व बाकीच्या वरिष्ठांचे हार्दिक आभार. त्यामुळं आज आम्हाला हा सरपंच पदाचा मान भेटलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध गीता गजानन कडव यांची निवड झालेली आहे. यांचा निवडीचा कारण फक्त किसन कथोरे साहेब शिवसेना भाजप यांच्या युतीच्या मार्गदर्शनाखाली जे अरुणजी पाटील साहेब, वसंतजी लोणे साहेब, तसेच आमचे शेखरजी लोणे साहेब, समीरजी शेलार, दीपकजी भोईर, तसेच अनिल बांगर साहेब आणि सर्व सदस्य यांचा मोठा शहाचा वाटा आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखालीच आज ग्रुप ग्रामपंचायत बेहऱ्याचे सरपंचपदी गीता गजानन कडव झाल्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभारी आहे.
साहेब यांचे आशीर्वाद, मार्गदर्शक श्री अरुणजी पाटील साहेब, PDC bank उपाध्यक्ष ठाणे आणि वसंतजी लोणे साहेब, शिवसेना तालुका प्रमुख अध्यक्ष आणि माझे सर्व सदस्य यांच्या आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने माझी आज ग्रामपंचायत खडवली, ग्रुप ग्रामपंचायत खडवली येथे बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.